तर विधान भवनाबाहेर विरोधी पक्षाचं आंदोलन सुरू आहे, आपण थेट जाऊयात. शेतकऱ्यांची कर्जमाफी झालीच पाहिजे असे फलक हातात घेत
थोडंसं साईडला राहा ना बाबू.
तर विधान भवनाच्या पायऱ्यांवर विरोधक आक्रमक झाले आहेत, आंदोलन करतायत. त्या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी देवेंद्र कोल्हटकर आपल्या सोबत आहेत. देवेंद्र, विधान भवनाच्या पायऱ्यांवर विरोधक घोषणाबाजी करत आंदोलन करतायत, काय नेमकी परिस्थिती आहे तिथे?
पावसाळी अधिवेशनाचा आज पहिलाच दिवस आहे आणि लोकसभा निवडणूक झाल्यानंतर आता विधानसभा निवडणुकांच्या पूर्वी हे शेवटचं अधिवेशन आहे. त्यामुळे सरकारला घेरण्याचा प्रयत्न जो आहे तो विरोधकांचा आपल्याला पाहायला मिळतोय. अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी सकाळच्या सत्रामध्ये विरोधक जे आहेत ते आक्रमक झालेले आपल्याला पाहायला मिळतात आहे. विधान भवनाच्या ज्या पायऱ्या आहेत यावरती शेतकऱ्यांचा प्रामुख्याने मुद्दा घेऊन आमदार जे आहेत ते विरोधी पक्षातले ते आक्रमक झालेले आहेत. सरकारच्या विरोधात घोषणाबाजी करताना पाहायला मिळतात आहे. शेतकऱ्यांची सरकारमार्फत केली जाते अशा पद्धतीचा आरोप जो आहे तो विरोधी आमदारांकडून लावला जातो आणि त्यामुळे या सगळ्या अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी विरोधी पक्षातील आमदार आक्रमक होत सरकारच्या विरोधात घोषणाबाजी करताना आपल्याला पाहायला मिळतात आहे.
अगदीच तिथे वेगवेगळ्या प्रकारचे फलक घेऊन हातामध्ये जोरदार घोषणाबाजी देखील करताना दिसतायत.